नमस्कार मित्रांनो, Mauli chi krupa ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता ज्यावेळेस ही सुमित्रा ह्या ओवीला भेटण्यासाठी हॉस्पिटलला गेलेली असते त्यावेळेस आता इकडे ह्या ऋषिकेशने सर्व काही सत्य या सुमित्राला सांगितलेलं असल्यामुळे आता सुमित्राचे चांगलेच डोळे उघडलेले असतात आणि खरोखर आपण एक आज खूप मोठी चूक करून बसलो आहे, कारण आपली ओवी ही आपली नात असताना ओवीवर इतका खूप मोठा संघ येऊन सुद्धा आपण ह्या ओवीला पैशांची मदत करू शकलो नाही आणि खरोखर ओवीचा सुद्धा ह्या घरावर हक्क आहे. मग आपली नात ही आपली असल्याने सुद्धा आपण फक्त केवळ ऐश्वर्याच्या खोटेपणामुळे किंवा ऐश्वर्याने सत्य लपवल्यामुळे आपण ओवीला हॉस्पिटलमध्ये पैसे देऊ शकलो नाही याचा आता सुमित्राच्या मनाला खूप वाईट वाटत असतं आणि सुमित्रा खूप विचार करू लागते. कारण आता इकडे ज्यावेळेस ऋषिकेश हा सर्व काही सत्य ह्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर सुमित्राला सांगत असतो त्यावेळेस सुमित्रा ही अखेर या ऋषिकेशला बोलते की अरे माझी चूक झाली, मी तुझी हात जोडून माफी मागते, परंतु मला एकदा ओवीला बघू दे, मला ओवीला बघायचं आहे. असं जेव्हा ही सुमित्रा ह्या ऋषिकेशला बोलते त्यावेळेस आता ऋषिकेश बोलतो की नाही सुमित्रा रणदिवे, अहो मला खूप त्रास झाला, तुम्ही जेव्हापासून आमची घरातून हकलपट्टी केली तेव्हापासून आमच्या तिघांनाच माहीत आम्हाला किती त्रास झाला, आम्ही किती वाईट दिवस काढले, त्यामुळे प्लीज तुम्ही माझ्या ओवीला भेटू नका. ओवी जर तुमची नात असती ना तर तुम्ही नक्कीच ह्या जानकीने ज्यावेळेस हॉस्पिटलमधून कॉल केला होता त्यावेळेस तुम्ही नक्कीच तिला पैशांची मदत करून तुम्ही तिला अशी ओवीची शपथ घातली नसती आणि पुन्हा कॉल करू नको असे म्हणाले सुद्धा नसत्या, असे पण आता इकडे हा ऋषिकेश सुमित्राला सांगत असतो आणि त्याच वेळेस आता सुमित्राच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. परंतु मित्रांनो जानकीला या सुमित्राचं जे काही वाईट वाटलेलं सर्व काही समजत असतं, त्यामुळे आता जानकीला थोडंसं वाईट वाटत असतं, कारण जानकीला वाटत असतं की कारण फक्त राग हा मोठ्या माणसांचा आहे. ओवीने काय केलं, ओवीला आईंना भेटून द्यायचंच होतं, कारण ओवी ही आपल्या आईंची नात आहे. तरी पण आता ऋषिकेशच्या मनामध्ये राग असला आणि रागाच्या टेन्शनमध्ये जरी पण ऋषिकेश बोलले असले तरी पण मी पण ह्या आईंच्या आणि ऋषिकेशच्या मनामधील जो काही दुरावा आहे तो लवकरात लवकर दूर करेल असंही जानकी आता आपल्या मनाशी ठरवते. परंतु इकडे ज्यावेळेस ऋषिकेश घरी आलेला असतो त्यावेळेस ही ऋषिकेशच्या मनातलं सर्व काही जानकी काढण्याचा प्रयत्न करते आणि बोलते की अहो ऋषिकेश जाऊ द्या, द्या सोडून, झालं गेलं सोडून द्या, कारण राग हा खूप अटळ असतो. तर आता इकडे हा ऋषिकेश बोलतो की नाही जानकी, अगं मी सुरुवातीचा जुना ऋषिकेश होतो ना तेव्हा मी सोडून दिलं असतं, परंतु आता मी एक नवीन ऋषिकेश झालेला आहे, त्यामुळे मी इथून पुढे काही सोडून देणार नाही आणि काही कुणाचं ऐकणार पण नाही. मी आता माझ्या मनात जे आहे तेच करणार आणि ह्या सयाजीराव आणि ऐश्वर्या यांना बघ मी कसं जिंकून दाखवतो ते, असं पण आता इकडे हा ऋषिकेश या आपल्या जानकीला सांगत असतो. तरी पण आता जानकीला वाटतं की आता काय करावं, आईंच्या मनामध्ये तर ऋषिकेश बाबतीमध्ये खूप राग भरलेला आहे, कारण त्या दिवशी हॉस्पिटलमध्ये जेव्हा आई आपल्या ओवीला भेटायला आल्या होत्या त्यावेळेस हे खूप बोलले आईला, त्यामुळे आता आई तसेच डोळ्यामध्ये पाणी आणून निघून गेल्या. याचं ह्या आपल्या जानकीला सुद्धा खूप वाईट वाटत असतं. तर पुढे असं बघायला मिळतं की ज्यावेळेस इकडे सुमित्रा घरी आलेली असते आणि सुमित्रा ही ऐश्वर्याला खूप काही बोललेली असते आणि त्यावेळेस आता ही आजी सुद्धा समोर बसलेली असते. इकडे आता ऐश्वर्या ही या आईंना जेव्हा बोलते की अहो आई तुम्ही चुकल्या, काय गरज होती तुम्हाला तिकडे भेटायला जायची, तुम्हाला माहीत आहे का त्यांनी खोटं खोटं त्या ओवीला ॲडमिट केलं असेल, कसलं काय आणि कसलं काय, त्या नेहमी खोटंच बोलतात असं पण ही सुमित्राला ऐश्वर्या जेव्हा सांगण्याचा प्रयत्न करते त्यावेळेस आता सुमित्राला खूप राग येतो. सुमित्रा बोलते की बास झालं ऐश्वर्या, अगं तू जर माझ्यापासून ओवीला ॲडमिट केलेलं सत्य जर लपवलं नसतं तर मी पैसे दिले असते, ऋषिकेश मला एवढा बोलला नसता, मला ओवीला भेटून दिलं असतं असं सर्व काही आता ही सुमित्रा जेव्हा ऐश्वर्याला बोललेली असते त्यावेळेस आता ऐश्वर्याने रूममध्ये गेल्यानंतर खूप काही रडण्याचं नाटक करत ह्या सारंगला सर्व काही गोष्टी सांगितलेल्या असतात. आता इकडे सारंग आता या ऐश्वर्याला बोलतो की ऐश्वर्या तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी तुमची बाजू अगदी सर्वांसमोर सेफमध्ये मांडेल आणि तुम्हाला ह्या घरामध्ये कुणीच काही बोलणार नाही असे तुमची जागा निर्माण करेल असं पण इकडे हा सारंग जेव्हा ऐश्वर्याला बोलतो तेव्हा ऐश्वर्या खूपच खुश होते आणि खूप काही प्रेमाचं नाटक असल्याचं सारंगसमोर करू लागते. सारंगला मिठी मारते, काय सारंग माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे, मी तुम्हाला सोडून कुठेच जाणार नाही असं खूप काही आवभाव आणण्याचाही नाटकी ऐश्वर्या सारंगसमोर करत असते. परंतु सारंगला काय माहीत की ही ऐश्वर्या सर्व काही खोटारडी आहे. ऐश्वर्याच्या मनात आपल्याविषयी प्रेम नाही, फक्त प्रॉपर्टीसाठी ऐश्वर्या हे सर्व काही पाऊल उचलत असल्याचं ह्या सारंगला माहीतच नसतं. पुढे असं बघायला मिळतं की ज्यावेळेस आता हा सारंग या सुमित्राला सर्व काही जाब विचारण्यासाठी गेलेला असतो त्यावेळेस इकडे आपली अवंतिका आणि सौमित्रासुद्धा ओवीला भेटून इकडे या आपल्या घरी आलेली असतात. परंतु घरामध्ये एवढा आरडाओरडा कसला चाललाय हे आता सौमित्राला समजतं. तर सौमित्र सारंगला बोलतो की सारंग अरे काय झालं, तू आईवर एवढं मोठमोठ्याने का ओरडतोस? त्यावेळेस आता सुमित्रा बोलते की अरे जाऊ दे, बोलू दे सौमित्र, त्या बायकोला बोलले ना त्याच्यामुळे बघ त्याला कसा झटका आलाय असं पण इकडे ही सुमित्रा या सौमित्राला सांगत असताना आता हा सौमित्र समोर येतो आणि या सारंगला खूप काही बडबडत असतो. त्याला बोलतो की तू बायकोचा बैल झालास, अरे फक्त तुमच्यामुळे जानकी आणि दादा या घरातून निघून गेले, काय गरज नव्हती वहिनी आणि दादांना इथून जायची, तुमच्यामुळे त्यांनी खूप वाईट दिवस काढले आणि वरून तुम्ही जानकी वहिनींना आणि दादांना दोष देताय असं पण जेव्हा हा सौमित्र बोलत असतो त्यावेळेस आता सारंग खूपच भडकतो. सारंग या सौमित्राला बोलतो की अरे तू प्रत्येक वेळेस माझ्या बायकोला का जबाबदार धरतोस, तिची काही चूक नाही आहे, ती एवढ्या घरातल्यांचा सर्वांचा विचार करते, सर्वांसाठी एवढं काही करते, तरी पण तुम्ही तिच्याच माथी काफर फोडता, हे मला नाही पटत असं पण सारंग आता या सौमित्राला सांगतो. त्यानंतर आता सौमित्राला तर खूप राग येतो.
इकडे अवंतिकासुद्धा खूप काही या सारंगला समजवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु आता इकडे हा सारंग या अवंतिकाला सुद्धा बोलतो की वहिनी तुम्ही तर अजिबात मध्ये बोलूच नका, तुमची काय मध्ये मध्ये बोलायची गरज आहे. त्यावर इकडे आता हा सौमित्र या सारंगला बोलतो की अरे तुझी बायको मध्ये मध्ये बोललेली चालते का? फक्त आमच्याच बायकांनी मध्ये मध्ये बोललं नाही पाहिजे ना, बायकोचा बैल झाला सारंग तू. अरे तुला लाज वाटायला पाहिजे थोडीशी, तू सर्वात लहान आहे. ओवी तुझी एवढी लाडकी होती, घरामध्ये सर्वांपेक्षा तू लाडका जास्त ओवीचा होता आणि जी ओवी मरता मरता वाचली आणि तू काय म्हणतो की खोटं नाटक केलं त्यांनी ओवीला ॲडमिट करायचं, असं लहान मुलांवर असं खोटं आरोप करायला थोडीशी लाज वाटायला पाहिजे सारंग. असं पण सौमित्र जेव्हा सारंगला बोलतो त्यावेळेस आता सौमित्र व सारंगमध्ये खूप काही मारामारी जुंपलेले असतात आणि खूप काही एकमेकांना मारामारी करत असताना ही सुमित्रा, आजी आणि ऐश्वर्या तिघीही या दोघांना धरत असतात. अवंतिका पण असते तरी पण दोघी ऐकायला तयार नसतात. तेवढ्यामध्ये आता सुमित्रामध्ये जाते तर आता सारंग जोरामध्ये या सुमित्राला ढकलून देतो आणि त्याच वेळेस आता सुमित्राला चक्कर येऊन सुमित्रा खाली पडते. तर सुमित्राची अशी अवस्था झाल्यामुळे सर्व सर्वजण खूपच टेन्शनमध्ये येतात आणि सर्वजण आई तुला काय झालं, आई तुला काय झालं असं म्हणू लागतात. त्याच वेळेस आता सर्वजण इकडे धावत पळत आल्यामुळे सुमित्राला पिण्यासाठी पाणी देतात आणि थोडंसं सुमित्राच्या चेहऱ्यावर पाणी शिंपडवतात. त्याच वेळेस सुमित्रा लगेच आता शुद्धीवर येते. आता शुद्धीवर आल्यावर सुमित्रा ही बोलते की अरे काय ह्या घरामध्ये पूर्णपणे अजिबात घर म्हणून राहिलेलं नाही आहे, फक्त एक स्मशानभूमी तयार झालेली आहे. नुसते घरात वाद, नुसते घरात वाद, काय लक्ष्मी राहणार आहे रे इथे, असेही सुमित्रा आता सर्वांसमोर बोलत असताना सुमित्रा बोलते की आता मला एकच फायनल निर्णय घ्यायचा आहे, या घरामध्ये ऐश्वर्या आणि सारंग यांनी राहता कामा नये. मी माझ्या जानकीला आणि ऋषिकेशला पुन्हा मानाने घरात आणणार आणि ह्या ऐश्वर्याला व सारंगला जिकडे राहायचं जायचं असेल त्यांनी तिकडे जाऊ शकता असे पण आता सुमित्रा जेव्हा या ऐश्वर्याला बोलते तर ऐश्वर्या बोलते की आई तुम्ही काय करता, अहो मी कुठेच जाणार नाही. त्यावेळेस आता सुमित्रा उठते आणि ऐश्वर्याचा स्वतः हात धरून या ऐश्वर्याला घराबाहेर काढते आणि इकडे सौमित्राला जानकीला आणि ऋषिकेशला कॉल करून पुन्हा इकडे मानाने घरी येण्यासाठी सांगते. तर मित्रांनो आता हे सर्व ऐकताच या ऐश्वर्याचा तर खूप जळफळाट होत असतो, कारण आता जानकी आणि ऋषिकेश पुन्हा या घरात मानाने येणार असं पण या ऐश्वर्याला वाटू लागतं आणि ऐश्वर्या आता खूप काही रडण्याचं नाटक करू लागते. परंतु आता किती जरी रडत असली तरी पण ह्या ऐश्वर्याला आता कुणीच माफ करणार नसतं, कारण ऐश्वर्याचा खरा चेहरा सर्वांसमोर आलेला असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस ही सुमित्रा स्वतः ऐश्वर्याला घराबाहेर काढते आणि आता सारंगसुद्धा या ऐश्वर्याबरोबर बाहेर जाणार असतो. दोघे आता इकडे सासूरवाडीला राहण्यासाठी जाणार असतात. इकडे आता नानासुद्धा या ऐश्वर्यावर खूपच भडकलेले असतात. आजी तर आपल्या तोंडालाच हात लावून सर्व काही बघत असते. तर मित्रांनो आता सुमित्रा ही आपल्या जानकी व ऋषिकेशला पुन्हा मानाने घरात आणणार का हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.